प्रेक्षक हो नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आनंदाचं, भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या नवीन वर्षामध्ये आपण सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक, कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत व्यक्तींच्या मुलाखती आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याचबरोबर नवनवे प्रयोग या चॅनलच्या माध्यमातून आपण करणार आहोत आणि नवनव्या विषयांची माहिती ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून आपण करणार आहोत. हाच खरं तर एक नवा संकल्प या नव्या वर्षाच्या निमित्तानं आपला असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण phaltan तालुक्यातील राजकारण, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी राजे गट आणि खासदार गट यांच्यामध्ये अटीतटीचा सामना या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. नुकत्याच झालेल्या phaltan नगरपालिकेच्या निवडणुकीत धक्कादायक निकालाची नोंद झाली. राजे गटाचा पराभव आणि खासदार गटाचा विजय यामुळं phaltan तालुक्यातील सत्ता समीकरणं खरं तर बदललेली आहेत. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीपूर्वी म्हणजेच विधानसभा निवडणुकीत खासदार गटाला विजय मिळवता आला आणि एकंदरीत sachin patil यांच्या माध्यमातून आमदारकीच्या निवडणुकीत एक मोठं यश खासदार गटाला मिळालं आणि त्यामुळं खासदार गटाचा आत्मविश्वास वाढलेला होता. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सध्या दमदार अशी राजकीय वाटचाल ही खासदार गटाची सुरू आहे आणि याचा फायदा हा भारतीय जनता पक्षाला आणि एकंदरीत ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा phaltan तालुक्यामध्ये मिळताना दिसतोय. दुसऱ्या बाजूला खासदार गटासमोर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राजे गटाचं मोठं आव्हान हे विधानसभा निवडणुकीत त्याचबरोबर नगरपालिका निवडणुकीत पाहायला मिळालं. नगरपालिका निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत समशेरसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले. विधानसभा निवडणुकीतील विजय म्हणजेच विधानसभा निवडणुकीतील आमदार sachin patil यांचा विजय, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत म्हणजेच नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदी समशेरसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष असेल, त्याचबरोबर ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, याच्या पॅनेलचा झालेला विजय, यामुळे कुठेतरी phaltan तालुक्याच्या राजकारणामध्ये एक मोठं परिवर्तन होताना दिसतंय. गेले 30 वर्ष phaltan तालुक्याच्या राजकारणावरती राजे गटाचा दबदबा पाहायला मिळत होता, परंतु ते राजकीय वर्चस्व गेल्या 2-3 वर्षामध्ये कमी होताना दिसतंय. अर्थातच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली राजेगटाची ताकद ही खरं तर ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे किंवा ग्रामीण भागात म्हणजे phaltan तालुक्याच्या ग्रामीण भागात राजेगट अजूनही प्रभावी आहे. सहकारी संस्था असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आणि एकंदरीत phaltanच्या ग्रामीण भागातील पाणी प्रश्न सोडवण्यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मोठं यश आल्यामुळं phaltanच्या ग्रामीण भागामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मानणारा मतदार वर्ग अजूनही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं येणारी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक, या निवडणुकीमध्ये phaltan तालुक्यात राजे गट विरुद्ध खासदार गट यांच्यामध्ये अटीतटीचा सामना पाहायला मिळेल. अर्थातच विधानसभा निवडणूक असो अथवा नगरपालिकेची निवडणूक असो, त्याच पद्धतीनं येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीतही विजय मिळवायचा या इराद्यानं खासदार गट मैदानामध्ये उतरलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला राजे गटानेही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केलेली आहे.
phaltan तालुक्याच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणूक इतिहासामध्ये गेल्या 30 वर्षामध्ये राजे गटाचं एक हाती वर्चस्व हे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. परंतु यावेळची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही phaltan तालुक्यामध्ये खरं तर इतिहास घडवणारी असणार आहे किंवा ती ऐतिहासिक असणार आहे. या निवडणुकीकडं संपूर्ण फलटणकरांचं त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. कारण श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली राजे गटाचं एक जबरदस्त असं वर्चस्व गेल्या 30 वर्षामध्ये phaltan तालुक्यामध्ये पाहायला मिळते आणि गेल्या 2-3 वर्षामध्ये या वर्चस्वाला शह देण्याचं काम माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडून सातत्याने होताना दिसते. एकंदरीत सध्या phaltan तालुक्याची राजकीय परिस्थिती पाहता राजे गटाला उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेची ताकद मिळताना दिसते, तर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागं भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची ताकद पाहायला मिळते. विशेष करून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर त्याचबरोबर आमदार sachin patil यांच्यामध्ये एक चांगला समन्वय पाहायला मिळतोय, चांगलं बॉन्डिंग पाहायला मिळतंय आणि एकंदरीत निवडणूक जिंकण्यासाठी ज्या पद्धतीनं रणनीती नगरपालिका निवडणुकीमध्ये तयार केली गेली आणि ती प्रत्यक्षात वापरली गेली, त्याचा चांगला फायदा निवडणुकीमध्ये खरं तर खासदार गटाला मिळालेला आहे. अर्थातच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे जरी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असले तरी सुद्धा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू sanjeevraje नाईक निंबाळकर यांनी त्याचबरोबर aniketraje नाईक निंबाळकर यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळं सत्तेची ताकद ही खासदार गटाला सुद्धा मिळताना दिसते. त्यामुळं Phaltan तालुक्याच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्ष विरुद्ध shivsena असा राजकीय सामना पाहायला मिळणार आहे. यापूर्वी हा राजकीय सामना काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा पाहायला मिळत होता, तो आता shivsena विरुद्ध भारतीय जनता पक्ष असा पाहायला मिळतोय. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष हा खरं तर phaltan तालुक्याच्या राजकारणामध्ये प्रभावशाली होताना दिसतोय. खास करून विद्यमान केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध योजना आणि एकंदरीत या योजनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास निधी तालुक्यामध्ये आणण्यामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना यश मिळालेलं आहे. विद्यमान मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मोठी ताकद ही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळताना दिसते. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री ajit pawar यांचीही मोठी ताकद ही विद्यमान आमदार sachin patil यांना मिळताना दिसते. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर विद्यमान आमदार sachin patil असतील, यांचा असणारा जनसंपर्क, या जनसंपर्कामुळे खासदार गट हा खरं तर विस्तारित होताना दिसतोय किंवा या गटामध्ये विरोधी गटातील म्हणजेच राजे गटातील मोठमोठे नेते कार्यकर्ते प्रवेश करताना दिसत आहेत. त्यामुळं खासदार गटाची ताकद म्हणजेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर विद्यमान आमदार sachin patil यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून अनेक विरोधी पक्षातील नेते कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात खरं तर भारतीय जनता पक्ष असेल किंवा ajit pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या दोन पक्षामध्ये तालुका स्तरावरती सहभागी होताना दिसत आहेत. त्यामुळं म्हणजेच हा पक्षप्रवेश खरं तर नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला, तशाच पद्धतीचा पक्षप्रवेश म्हणजेच किंवा खासदार गटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश, कार्यकर्त्यांचा नेत्यांचा मोठा प्रवेश हा आगामी काळात पाहायला मिळू शकतो. त्यामुळं जिल्हा परिषदेसाठी असेल किंवा पंचायत समितीसाठी असेल, खरं तर खासदार गटांकडं उमेदवारीसाठी अनेक, एकाच उमेदवारीसाठी अनेक दावेदार आहेत. त्यामुळं उमेदवारी वाटप करताना मोठी तारेवरची कसरत ही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर त्याचबरोबर आमदार sachin patil यांना करावी लागणार आहे. तर दुसऱ्या बाजूला माजी विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विधानसभा तसेच नगरपालिकेतील पराभव बाजूला सारून पुन्हा एकदा नव्यानं जिल्हा परिषद नव्या उत्साहाने जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. आणि एकंदरीत phaltan तालुक्यातील ग्रामीण भागातील राज्यगटाचा प्रभाव पाहता आणि एकंदरीत सक्रिय कार्यकर्त्यांचा पाठबळ पाहता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राजेगट खासदार गटासमोर मोठं आव्हान उभं करेल असं चिन्ह सध्या तरी दिसतंय. अर्थातच जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही पहिल्यांदाच खरं तर गेल्या 30 वर्षामध्ये phaltan तालुक्यात अटीतटीची पाहायला मिळणार आहे. या निवडणुकीत मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळणार आहे. त्यामुळं एक एक मत हे दोन्ही गटांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. त्याचबरोबर या दोन्ही गटांना म्हणजेच राजे गटाला उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पाठबळ देण्याचं काम कशा पद्धतीने होतंय, त्याचबरोबर खासदार गटाला किंवा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विद्यमान मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठबळ देण्याचं काम मोठ्या प्रमाणात होताना दिसतंय. त्यामुळं ही निवडणूक जरी स्थानिक पातळीवरची असली तरी या निवडणुकीमध्ये हा संघर्ष जरी स्थानिक पातळीवरचा दिसत असला तरी सुद्धा हा संघर्ष खर तर दोन नेत्यांमधील वर्चस्वाचा असा आहेच, परंतु तो दोन पक्षामधील वर्चस्वाचा देखील असणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय राज्य पातळीवरील दोन महत्त्वाच्या नेत्यांच्या वर्चस्वाचा सुद्धा खेळ या माध्यमातून पाहायला मिळेल. म्हणजेच माजी म्हणजे विद्यमान मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यातील राजकीय स्पर्धा ही लपून राहिलेली नाही. त्यामुळं आणि विशेष करून eknath shinde हे सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र असल्यामुळं किंवा त्यांचा स्वतःचा हा जिल्हा असल्यामुळं या जिल्ह्यामध्ये आपलं राजकीय वर्चस्व वाढावं यासाठी त्यांचे प्रयत्न असणार आहे. परंतु सातारा जिल्ह्याची ओळख हा खरं तर यशवंतरावांचा जिल्हा, यशवंतराव चव्हाणांचा जिल्हा, त्यानंतर शरद पवार यांचं राजकीय वर्चस्व असणारा जिल्हा, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्चस्व असणारा जिल्हा, ही ओळख बदलून हा भारतीय जनता पक्षाचा वर्चस्व असणारा जिल्हा ही ओळख तयार करण्यासाठी devendra fadnavis यांनी गेल्या 5 वर्षामध्ये किंवा गेल्या 10 वर्षामध्ये जोरदार प्रयत्न केलेले आहेत आणि त्या प्रयत्नांना यशही मिळालेलं आहे. त्यामुळं phaltan तालुक्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद त्याचबरोबर पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली असणारा खासदार गट, त्याचबरोबर विधानसभा परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली असणारा राजे गट यांच्यामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मोठा अटीतटीचा सामना पाहायला मिळेल. अर्थातच या निवडणुकीच्या निकालात जर म्हणजेच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत राजे गटाला जर चांगलं यश मिळालं तर त्या राजकीय पुनर्जीवनासाठी किंवा राजे गट पुन्हा एकदा मजबूत करण्याच्या दृष्टीनं ती एक मोठी संधी राजे गटासाठी असू शकते. जर या phaltan तालुक्याच्या राजकारणावरती आणि phaltan तालुक्यातील सर्वच राजकीय पदे म्हणजे आमदारकी असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, राजकीय सत्तास्थाने जर आपल्या ताब्यामध्ये ठेवण्यात जर खासदार गटाला यश आलं तर या एक आगामी काळात खासदार गटाचा राजकीय प्रभाव त्यामुळं वाढू शकतो. त्यामुळं सातारा जिल्ह्यामधील खरं तर प्रत्येक तालुक्याची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही अटीतटीची होईल, परंतु प्रामुख्याने phaltan तालुक्यामध्ये आतापर्यंत गेल्या 30 वर्षात जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक राजे गटासाठी एक हाती वर्चस्वाची पाहायला मिळत होती, ती पहिल्यांदाच खरं तर या निवडणुकीमध्ये म्हणजेच 2026 मध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी खरं तर अटीतटीचा सामना पाहायला मिळणार आहे. त्यामुळं तमाम फलटणकरांचं आणि विशेष करून सातारा जिल्ह्यातील तमाम नागरिकांचं, राजकीय जाणकार, राजकीय विश्लेषक यांचं लक्ष खरं तर phaltan तालुक्यावरती असणार आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.